लागतो. दुसऱ्याचे घर फोडून जमत नाही, दुसऱ्याचं वाटोळं करून जमत नाही. दुसऱ्याचं वाटोळं करायला गेले की अगोदर तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. भला कीजे भला होगा, बुरा कीजे बुरा होगा. तुम्ही दुसऱ्याचं वाटोळं करायला गेले की अगोदर तुमचं वाटोळं होणार. दुसऱ्याचं चांगलं करायला गेले की त्यांच्या अगोदर तुमचं चांगलं होणार. दुसऱ्याचं कौतुक करायला शिका. दुसऱ्याच्या मुलांना, तुम्हाला जर वाटत असले आपलं मुलं चांगले निघावेत तर अगोदर दुसऱ्याच्या मुलांचं कौतुक करा, दुसऱ्याच्या मुलांना सांभाळा, तुमचे मुलं आपोआप चांगले निघतील. तुम्हाला जर वाटत असेल आपल्याला म्हातारपणी आपल्या मुलांना मुलांनी आपल्याला सांभाळावं तर लहानपणापासून त्यांना संस्कार लावा. आज काळाची गरज आहे दादा. आपण इथेच मागं राहिलो, आपण फक्त पैशाच्या मागं पळतो, पण आपण पैसा कमवून रात्रंदिवस तुम्ही पैसा कमवता, कुणासाठी कमवता हो? अहो दिवस दिवस आता थोड्या दिवसांनी रोप लावायला आलं का दिवस दिवस महिला भगिनी तुम्ही कांदे लावता वाकून आणि पैसा कमवता, एक एक रुपये कमवता, एक एक रुपये. तुम्ही स्वतःला वडापाव खाऊ वाटला तर खात नाहीत, पैसा कमवून ठेवता तुमच्या मुलांसाठी. मला सांगा ना, पंधरा रुपयाचा वीस रुपयाचा वडापाव तुम्ही खात नाहीत आणि तो पाचशे रुपयाची पेतो, आणि पाचशे रुपयाची जर पिऊन येत असेल तर माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही जे पैसा कमवला, जे पंधरा पंधरा रुपये कमवले, पन्नास पन्नास रुपये कमवले, कशासाठी कमवले? त्याला पिण्यासाठी? कशासाठी कमवले? अरे पैसा कमवू नका असं नाही, भरपूर पैसा कमवा, पण पैसा कमवत असताना जर आपल्या मुलावर जर आपण संस्कार लागत नसतो तर धिक्कार तुमच्या संसारावर, काही उपयोग नाही महाराज. म्हातारपणी तुम्ही किती पैसा कमवा, म्हातारपणी तुमचा पैसा तुम्हाला काम येणार नाही, तुमची मुलं तुम्हाला काम येणार नाही, पण संस्कार असे कमवा मुलावर. आज काळाची गरज आहे महाराज. आपण आपल्या मुलांवर संस्कार नाही करायचे तर काय शेजारी नाही करायचे का? आपल्या मुलावर संस्कार कुणी करायचे? कुणी करायचे आपल्या मुलांवर संस्कार? आज एवढाले एवढाले टाबरं दारू पितेत, एवढाले एवढाले टाबरं सिगरेट ओढीतेत, एवढाले एवढाले गावा मावा खातेत, एवढाले एवढाले टाबरं जर एवढा जर वाईटपणा करत असेल तर म्हातारपणाला तुम्हाला पोत्यात घालून हाणणार नाहीत का ते? याचा विचार तर करा, याचा विचार करा. कमीत कमी मी म्हणतो कमीत कमी स्वतःच्या स्वार्थासाठी तरी की कमीत कमी आपल्याला म्हातारपणी आपल्या मुलांना मुलांनी सांभाळावं याच्यासाठी तरी आपण आपल्या मुलांवर संस्कार करावेत. ही काळाची गरज आहे. मला अभिमान वाटतो आमच्या मुस्लिम बांधवाचा. ऐका नीट नीट ऐका, लाज वाटली पाहिजे आपल्या आपल्याला स्वतःलाच. मुस्लिम बांधव असू द्या, त्यांचं एवढं एवढं पोरग होऊ द्या महाराज, एवढं एवढं पोराच्या ते बोटाला धरतात, त्याला गोल टोपी घालतात, त्याच्या बोटाला धरतात, आता मस्जिदमध्ये नेतात आणि त्याला सांगतात हे अपना अल्लाह है, या हर दिन नमाज पढ़ने का.
दररोज या ठिकाणी नमाज पाडायचा हे त्यातलं शिकवतात. तुमच्यातला इथं बसलेला कोणता बहादर आहे? त्यांनी सांगितलंय की आपण हिंदू आहेत, आपला हिंदूचा देव बजरंग बली आहे. दररोज बजरंग बलीच्या मंदिरात जायचं आणि हनुमान चालीसा म्हणायची. दाखवा एखादा बहादर आहे का आपल्या मुलांना घेऊन गेलेला आहे? आहे का? नाही ना? मग आपली आपल्या स्वतःला लाज पाहिजे, दुसऱ्याला जाऊ द्या, स्वतःला आपल्याला पाहिजे. आपण आपल्या मुलांवर किती संस्कार करतो का? एवढाले एवढाले मुलं जाऊन पहा, सगळे नमाज पाडतात, सगळे नमाज पाडतात. अभिमान आहे आपल्याला पण असावा. लई नसावा तर ग- निदान शनिवारी तरी जावा हनुमानाच्या मंदिरात. गडी एकदाच जातो हनुमानाच्या मंदिरात बाशिंग बांधून. जीच बाशिंग बांधून बुट घालून हनुमानाच्या मंदिरात जातो तो परत मरतो पण मंदिरात जात नाही. शेवटी जातो मग जगच्या खांद्यावर, चार जणांच्या खांद्यावर हनुमानाच्या मंदिरापासून चाललो बर का. काळाची गरज आहे. नीट ऐका, सांगतोय काय या मुलांवर. आता मला सांगा, या मुलं इकडं तिकडं जे बोंबलत बांबलत हिंडत आहेत, यांना तुम्ही जर हाताने घरी दोन झापडी टाकल्या असत्या आणि सांगितलं असतं माझ्याजवळ येऊन बस आणि कथा ऐक, नीट ऐक, काय झालं दोन तास बसल्याने? अहो मोबाईल हातात द्यात पाच तास पोरगा हागत आहे मुतत आहे जागेवर तरी मोबाईल सोडित नाही, तरी मोबाईल सोडित नाही. मग दोन तास कथेला बसायला काय हरकत आहे? काय हरकत आहे? मग ह्या तुमच्या मुलं जे बाहेर हिंडत आहेत, या मुलांनी जर लहानपणी संस्कार जर यांना जर यांनी कथा नाही ऐकली तर म्हातारपणाला तुम्हाला गुराच्या गोठ्यात नाही ठेवणार आहे. अहो त्यांनी ठेवले नाही, त्यांनी पोत्यात घालून हाणलं पाहिजे तुम्हाला. मग आपल्या मुलावर संस्कार कोणी करायचे? ही काळाची गरज आहे. तुम्हाला कडू वाटल पण हे सत्य आहे. कारण तुमचे म्हातारपणाला हाल झाल्यानंतर मला काय त्याचा आ, मी काय त्याला थोडं जबाबदार आहे. मला काय त्याचं सुख न दुःख, पण तुमचे हाल तुम्ही करू नये म्हणून सांगण्याचं, बाकी काही उपयोग नाही. घर फोडू नये इथपासून हे लांबलं.